खेड तालुक्यातील सर्वच प्रशालांमध्ये दिंडी सोहळ्याचे कार्यक्रम उत्साहात पार पडले. फुगड्या व टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाचा गजर करत पालखी दिंडी सोहळा साजरा झाला. विद्यार्थी, शिक्षक व गावकरी यामध्ये सहभागी झाले होते. राष्ट्रीय विद्यालय कुरकुंडी गावातून दिंडी काढत आरोग्य व व्यसनमुक्ती, वृक्षारोपण यांचा संदेश देण्यात आला. राजगुरुनगर शहरातील थिगळस्थळ जिल्हा परिषदेच्या शाळेतील दिंडी सोहळ्यामध्ये सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक व मुख्याध्यापक तसेच पालक वर्ग सहभागी झाले होते. चाकणमधील श्री शिवाजी विद्यामंदिर प्रशालेत आज शनिवारी दिंडी व पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. चिंब पावसात भिजत चाकण शहरातून दिंडी काढण्यात आली. राजगुरुनगर येथील खेड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित इंग्रजी माध्यम विद्यालयात आषाढी एकादशी निमित्ताने विद्यार्थ्यांनी मानवी साखळीने विठ्ठलाची प्रतिकृती साकारली. त्याचकमान धरण परिसरातील आदर्श गाव वेताळे येथील सिद्धेश्वर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी गावातून पालखी व दिंडी काढली होती. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा mahalunge, तालुका खेड येथे दिंडी सोहळा उत्साहात पार पडल्याचे शिक्षिका पायल बारमुख यांनी कळवले आहे. पाईट येथील एलिट स्कूलमधील विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी निमित्त ग्रामस्थ पालकांच्या उपस्थितीत पालखी वारी दिंडी काढण्यात आली. जिल्हा परिषद शाळा शेलू येथे वारीचा कार्यक्रम झाला. खेड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित शेठ केशरचंद पारख प्राथमिक विद्यालयात दिंडीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रांजल इंग्लिश मीडियम स्कूल मेदनकरवाडी येथे दिंडी सोहळा संपन्न झाला. ज्ञानवर्धिनी विद्यालय चाकण, स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज चाकण आणि भामा इंग्लिश मीडियम स्कूल चाकण येथे दिंडी सोहळा संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे, संस्थेचे अध्यक्ष विकास गोरे आदी उपस्थित होते. खेड तालुक्यातील या सर्वच प्रशालांमधील दिंडी सोहळ्यांवर थोडक्यात नजर टाकूया.
आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. घुमे मंदिरात मृदुंगाची थाप.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, तुका तुकाराम तुकाराम तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान वक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.